नमस्कार मंडळी, मी संजय, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत pandharpurला. pandharpur म्हटलं की वारी, विठुरायाचे दर्शन जे सर्वांच्या लक्षात येते. पण आजचा हा प्रवास आपला एस टीने प्रवास आहे, मुंबईहून pandharpurला. चला तर हा प्रवास आपण पाहूया. मंडळी, तर आता आपण नाश्ता करत आहे, कारण आपल्याला प्रवास करता करता दोन तास झाले, समजलंच नाही. एस टीचा खूप प्रवास सुखद आहे आणि हे नवीन जे एस टी आले आहे ना, खूप मस्त आहे, कारण हे सीट मस्त सॉफ्ट आहेत आणि हा कोणताही म्हणजे धडधड आवाज नाही, काय नाही. म्हणजे पहिले एस टी मध्ये कसा आवाज येतो ना, तसं काय नाही. एकदम मस्त प्रवास आहे. आतापर्यंत तर मला कोणताही काही त्रास झालेला नाही. तर मी नाश्ता करत आहे, खूप टाइम झाला त्यामुळे. आणि हा ब्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला पुढे अजून काही व्ह्यू पॉईंट दाखवेल मी, जसा घाट, Khandala ghat, lonavala ghat, असे खूप व्ह्यूज आपल्याला पाहायचे आहेत. चला तर मग पाहूया. नमस्कार मंडळी, तर आपण आता घाटात आलो आहोत, Khandala घाटात. आपण पाहू शकतो मागा. नमस्कार मित्रांनो, आपण लोणावळ्यामध्ये पोहोचलो आहे. पुढील प्रवासाला सुरुवात करूया lonavala chiki खाऊन. नमस्कार दोस्तो, साडे अकरा तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही नाश्ता नाश्ता काय जेवण करण्यासाठी थांबलो होतो. एस टीचा प्रवास कधीच नाही करणार आता इथून पुढं. हे बघा, हे एस टीचा प्रवास, साडे अकरा तास झाला प्रवास करतोय. नमस्कार दोस्तो, तर मुंबई ते pandharpur या गाडीचे तिकीट सहाशे तेवीस रुपये एका व्यक्तीचे. म्हणजे आम्ही जर चार जण आम्ही फॅमिलीमध्ये आलतो. लेडीजसाठी तीनशे तेरा रुपये तिकीट आहे आणि स्वारगेटपर्यंत तीनशे रुपये तिकीट आहे आणि महिलांसाठी स्वारगेटपर्यंत दीडशे रुपये तिकीट आहे. तिकीट खूप स्वस्त आहे, पण गाडी स्लो येते आणि टाईम खूप वेस्ट होतो. त्यामुळे माझे अशी विनंती आहे की तुम्ही बसनं प्रवास करणे टाळावे. नमस्कार दोस्तो, तर आपण फायनली pandharpurमध्ये पोहोचलो आहे. मुंबई ते pandharpur पूर्ण चौदा तासाचा सफर झाला, कारण बसमध्ये आम्ही चेंज केली, खूप प्रॉब्लेम झाले. मी इथून पुढे कधीच एस टी बसने प्रवास करणार नाही, खूप स्लो यार खरंच. आणि हा व्हिडिओ इथंच संपवतो. आणि हे बघा, आपण pandharpur बस स्थानकवरती आत्ता पोहोचलोय. तर सकाळचे ना पहाटेचे रात्रीचे दोन वाजलेत, रात्रीचे दोन वाजलेत आता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.